रामकृष्ण हरी मंडळी, तर आजच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज श्रावण सोमवार असल्यामुळे मी तुमच्यासाठी महादेवाचा व्हिडिओ शूट करून घेऊन आलो आहे. तर आशा करतो तुम्हाला हा आजचा ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडेल. तर मित्रांनो, हे मंदिर गोदावरी नदीकाठी विष्णुपुरी या गावी काळेश्वर महादेव मंदिर आहे. तर तुम्हाला जर पाहायचं असेल तर तुम्ही लवकरात लवकर येऊ शकता. नांदेडपासून अगदी पाच ते दहा किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे. तर मित्रांनो, इथे पुरातन काळामध्ये बांधल्या गेलेले महादेव मंदिर आहे आणि इथे खूपच भाविकांची गर्दी होत असते. तर मी एक दिवस अगोदर तुमच्यासाठी शूट केलो, कारण की रे सोमवारी खूप गर्दी होते म्हणून. तर मित्रांनो, मला सोमवारी व्हिडिओ टाकायचा होता म्हणून मी हा व्हिडिओ शूट केला आहे. तर तुम्हाला हे मंदिर कसं वाटत आहे मला कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, या मंदिराची खूप मोठी भावना आहे, लोकांची इथं खूप गर्दी होत असते आणि हे गोदावरी नदीकाठी असल्यामुळे इथे नदीचं पाणी पण तुम्हाला पाहायला मिळेल आणि इथे विष्णुपुरी डॅम देखील आहे. तर तुम्हाला सध्या पूर परिस्थिती असल्यामुळे गोदावरी नदी भरून वाहत आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिसतच असेल. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला रोजच्यासारखा आजचा हा पण ब्लॉग व्हिडिओ आवडेल. आज श्रावण सोमवार असल्यामुळे इथे खूपच गर्दी आहे. आणि मित्रांनो, येथे बाजूला तुम्हाला फोटोशूट करायचं असेल किंवा प्री वेडिंग करायची असेल तर इथे साखळी पूल देखील बांधला गेलेला आहे. त्यामुळे इथे पर्यटन स्थळामध्ये खूपच आता जास्त भर पडलेली आहे. त्याकरता लवकरात लवकर येऊन तुम्ही फोटोशूट वगैरे करू शकता. आता सध्या पाणी जास्त असल्यामुळे नदी उफाळ मारते आणि इथे पाहू शकता तुम्ही पाणी जे आहे किती बाहेर येण्यासाठी लाटा यायल्यात. तर मित्रांनो, हे मंदिर तुम्हाला पाहण्यासाठी खूप आवडेल. तर आशा करतो तुम्हाला आजचा हा ब्लॉग नक्की आवडला असेल.